प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, मी ह्यावेळेस सिंहगड हा किल्ला बनवला आहे. मी त्याची तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगत आहे. ह्या किल्ल्याचे पूर्वीचे नाव कोंढाणा असे होते. हा किल्ला 14व्या शतकाच्या आसपास बांधला आहे. हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. हा एक ऐतिहासिक किल्ला आहे व हा किल्ला पुणे शहराजवळच आहे. हा किल्ला शिवाजी महाराजांनी 1670 या साली ताब्यात घेतला होता आणि व ह्या किल्ल्याचे नाव सिंहगड असे ठेवले. ह्या किल्ल्याची पूर्णपणे जबाबदारी तानाजी मालुसरे यांना दिलेली होती. तानाजी मालुसरेंनी खूप मेहनत केली व लढाई केली, पण त्यांचा लढता लढता हातातली ढाल तुटली व उदयभान राठोडनी त्यांचा एक हात कापला, पण तरी ते डाव्या हाताने लढत राहिले व हार मानली नाही. त्यांनी हार मानली नाही आणि लढत राहिले आणि त्या किल्ला जिंकून दाखवला. म्हणून शिवाजी महाराज म्हणजे गड आला पण सिंह गेला आणि ह्या किल्ल्याचे नाव सिंहगड असे ठेवले. ह्या किल्ल्यावर एक कल्याण दरवाजा आहे. तिथने तानाजी महाराजांनी मुघलांना मारायला सुरुवात केली होती. ह्या किल्ल्यावर खूप असे काय काय. उदयभानची धडक. उदयभानची धडक म्हणजे तिथने तानाजींनी उदयभानला बांधून तोफेनी खाली फेकून दिले होते आणि त्याची जी फेकून दिले होते. ह्या किल्ल्यावर तबेला, दीपमळ असे खूप काही आहे, म्हणून हा किल्ला मला आवडतो. जय भवानी, जय शिवाजी.